नमस्कार मित्रांनो, बीड मतदारसंघातल्या जवळपास 6 मतदारसंघाच्या 10, 11व्या, 12व्या तर काही मतदारसंघाच्या 14व्या फेरीचा अपडेट आलेला आहे. त्यामुळं हे अपडेट काय आहे हे आपण जाणून घेऊया. यामध्ये परळी मतदारसंघाच्या 10वी फेरीचा अपडेट आहे. धनंजय मुंडे यांनी अर्धशतक ओलांडलेलं आहे. 56,899 मतांची विक्रमी आघाडी त्यांनी घेतलेली आहे. राजेसाहेब देशमुख हे पिछाडीवर आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ आहे आष्टी. आष्टी मतदारसंघामध्ये सुरेश धस 11व्या फेरी अंती सुरेश धस यांनी विक्रमी आघाडी घेतलेली आहे. विजयाकडे ते कूच करत आहेत आणि त्यांची आघाडी आहे 29,433 मतांची आघाडी आहे. आता ही आघाडी त्यांचे प्रतिस्पर्धी भीमराव धोंडे किंवा बाळासाहेब आजबे किंवा शेख महबूब यांना तुटल असं वाटत नाही. विजयाकडे ते वाटचाल करत आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ आहे गेवराई. गेवराई 14व्या फेरी अंती विजयसिंह पंडित हे 20,725 मतांनी आघाडीवर होते. 15व्या फेरी अंती विजयसिंह पंडित हे 24,248 मतांनी आघाडीवर होते. तर 13व्या फेरीचा निकाल सुद्धा आलेला आहे. 13व्या फेरी अंती विजयसिंह पंडित हे 24,728 मतांनी आघाडीवर आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ आहे बीड. बीड मतदारसंघामध्ये 12व्या फेरी अंती संदीप क्षीरसागर हे 4,868 मतांनी आघाडीवर आहेत. त्यानंतर 13व्या फेरीचा सुद्धा निकाल बीडमधला आलेला आहे. 13व्या फेरी अंती बीडमध्ये महाविकास आघाडीचे संदीप क्षीरसागर हे 9,239 मतांनी आघाडीवर आहेत. जे आतापर्यंत योगेश क्षीरसागर, महायुतीचे योगेश क्षीरसागर आघाडीवर होते, ते 12व्या आणि 13व्या फेरी अंती पिछाडीवर पडलेले आहेत. केज मतदारसंघामध्ये सुद्धा पृथ्वीराज साठे पिछाडीवर पडलेले आहेत. 11व्या फेरी अंती नमिता मुंदडा या 3,859 मतांनी आघाडीवर आहेत. तर 12व्या फेरीचा निकाल सुद्धा समोर आलेला आहे. 12व्या फेरीमध्ये नमिता मुंदडा या आघाडीवर आहेत, पण त्यांची आघाडी तोडण्यामध्ये पृथ्वीराज साठे यशस्वी झालेले आहेत. पृथ्वीराज साठे यांना 12व्या फेरीमध्ये चांगली मते पडली. 12व्या फेरी अंती नमिता मुंदडा या केवळ 694 मतांनी आघाडीवर आहेत. माजलगावमध्ये 10व्या फेरी अंती मोहन जगताप हे 5,740 मतांनी आघाडीवर आहेत. तर 11व्या फेरीचा सुद्धा निकाल आलेला आहे. 11व्या फेरी अंती मोहन जगताप पुन्हा एकदा 5,115 मतांनी आघाडीवर आहेत. मोहन जगताप यांची आघाडी तिसऱ्या फेरीनंतर अद्यापही कायम आहे, ती वाढत वाढत जात आहे आणि ही विजयाच्या दृष्टीनं आगेकूच मोहन जगताप करत असल्याचं एकंदरीत दिसत आहे. एकंदरीतच आतापर्यंत 11व्या, 12व्या, 13व्या आणि 14व्या फेरीचा निकाल आपण पाहिला. या पुढच्या फेरीचा निकाल आपण तात्काळ पाहणार आहोत. काही क्षणामध्ये दुसरा व्हिडिओ आपण त्या फेरींचा टाकणार आहोत, त्यामुळं आमच्याशी कनेक्ट राहा.